इकडे भाजप शिवसेनेची युती तुटल्यानंतर मुंबईसह देशभरामध्ये एकच चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे युतीतल्या ब्रेकअपची. युतीतला ब्रेकअप हा नेमका कोणाच्या फायद्याचा होणार आणि त्यावरती प्रश्न विचारलेला असता जनतेने कौल दिलेला आहे आणि एबीपी माझानं हा नेट सर्वे केलेला आहे. त्या सर्वेमध्ये जनतेने शिवसेनेच्या बाजूने कौल दिलेला आहे. एबीपी माझाने जो सर्वे केलाय त्यामध्ये काय समोर येतोय आपण पाहूया. शिवसेना स्वबळावर मुंबई काबूज करू शकेल का? तर याला 73% लोक म्हणतात की होय, सेना स्वबळावरती मुंबई काबीज करू शकेल, तर 27% लोकांनी नकार दर्शवलाय. युती तुटल्यानंतर शिवसेनेने केंद्र आणि राज्य सरकारमधून बाहेर पडावं का? 69% लोक म्हणतात की होय, बाहेर पडावं. 31% लोक म्हणतात की नाही, सत्तेत राहावं. युती तुटल्याचा सर्वाधिक फायदा कोणाला होणार? 75% लोकांचं म्हणणं आहे की सेनेला होणार आणि 25% लोक भाजपच्या बाजूने आहेत. महापालिका निकालानंतर शिवसेना भाजप पुन्हा एकत्र येतील का? तर 57% लोकांना वाटतंय की होय, ते एकत्र येतील सत्तेसाठी. 43% लोक म्हणतात की नाही. युती तुटल्याचा काँग्रेस राष्ट्रवादीला फायदा होणार का? 25% लोकांना वाटतंय की होय होणार आणि 75% लोकांना वाटतंय की होणार नाही.